नमस्कार, आपल्या सर्वांचं Marathi Sports Kida या यूट्यूब चॅनेलवर मनपूर्वक स्वागत. ऑलिम्पिक 2028 मध्ये क्रिकेटच्या समावेशाबाबत एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. या स्पर्धेतील क्रिकेट सामन्यांचे वेळापत्रक आणि ठिकाण आता निश्चित झाले असून क्रिकेटप्रेमींची उत्सुकता शिगेला पोचली आहे. तब्बल 128 वर्षानंतर लॉस एंजल्समध्ये होणाऱ्या 2028च्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट या खेळाचे पुनरागमन 12 जुलै 2028 रोजी होणार आहे. लॉस एंजलिसपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या पोमोना शहरातील फेअर ग्राउंड्स स्टेडियमवर क्रिकेटच्या सामन्यांची सुरुवात होणार आहे. ऑलिम्पिकमध्ये पुरुष आणि महिला गटात प्रत्येकी सहा संघ T20 स्वरूपाचे क्रिकेट सामने खेळतील. दोन्ही गट मिळून एकूण 180 खेळाडूंचा या स्पर्धेमध्ये सहभाग होणार आहे. 1900 मध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये यापूर्वी फक्त एकदाच ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्यात आला होता. त्यावेळी फक्त दोनच संघ म्हणजेच फ्रान्स आणि ग्रेट ब्रिटन सहभागी झाले होते. ब्रिटन संघाने हा सामना 158 धावाने जिंकून ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक पटकवलं होतं. 2028च्या ऑलिम्पिकमध्ये स्पर्धेच्या वेळापत्रकानुसार 12 जुलैपासून सामन्यांना सुरुवात होईल. पदकासाठीचे सामने 20 आणि 28 जुलैला खेळवण्यात येतील. बहुतेक दिवशी दोन दोन सामने खेळवले जातील. लॉस एंजल्सच्या स्थानिक वेळेनुसार हे सामने सकाळी 9 वाजता आणि संध्याकाळी 6:30 वाजता सुरू होतील. म्हणजेच भारतीय वेळेनुसार पहिला सामना रात्री 9:30 वाजता तर दुसरा सामना दुसऱ्या दिवशीच्या सकाळी 7 वाजता सुरू होईल. 14 आणि 21 जुलै रोजी कोणतेही सामने होणार नाहीत. पुरुष आणि महिला गटामध्ये प्रत्येकी 90 खेळाडूंचा कोटा असेल. 12 स्पर्धक संघ 15 खेळाडूंचा संघ जाहीर करतील. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने 2028च्या ऑलिम्पिक खेळांबाबत ही माहिती दिली आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कोणते सहा संघ पात्र ठरणार याचा निर्णय ICC कडून घेण्यात येईल. भारतीय पुरुष संघ आणि महिला संघ दोन्ही संघ या स्पर्धेमध्ये सुवर्णपदकाचे प्रबळ दावेदार असतील. T20 विश्वचषक विजेत्या संघाचे नेतृत्व आता सूर्यकुमार यादव करत आहे, तर दुसरीकडे महिला संघाचे नेतृत्व हरमनप्रीत कौर करत आहे. भारतीय महिला आणि पुरुष हे दोन्ही संघ जागतिक क्रिकेटवर आपले वर्चस्व गाजवत आहेत. तुम्हाला काय वाटतं, भारताला सुवर्णपदक मिळेल का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व Marathi Sports Kida या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.